नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता घरामध्ये पूजेची तयारी सुरू असते आणि इकडे मात्र आता कावेरीला बाहेर जायचं असतं, त्यामुळे ती सुलक्षणा समोर येते आणि तिला सांगू लागते की मी पूजेला बसू शकत नाही. तेव्हा मात्र आता सुलक्षणा तिला कारण विचारते तर ती मान खाली घालून उभी राहते. तेवढ्यातच आता जोरातच पौर्णिमा काकू विचारते, अगं सांग ना बाई, काय झालं नक्की, आता कुठे माशी शिंकली तुझी? तर तेव्हा आता तिथे यश पण असतो, त्यामुळे कावेरी म्हणू लागते की माझी जरा अडचण आहे. त्यामुळे आता इकडे लक्षात येतं सुलक्षणाच्या आणि जोरातच पौर्णिमा ओरडून म्हणते, झालं उदयला घरी येण्यासाठी काही पूजा वगैरे घालायचं ठरवलं तर आता हिने मध्येच काहीतरी घातलं, कशी ग तू कमनशिबी, नवऱ्यासाठी साधं पूजेला सुद्धा बसू शकत नाही, असं म्हणून आता तिच्यावर पौर्णिमा काकू जोरात ओरडू लागते. त्यानंतर मात्र आता तिला अडचण असल्याचं समजताच सुलक्षणा तिला पूजेला बसण्याचा आग्रह करत नाही. दुसरीकडे आता इकडे फोनवर बोलून झाल्यानंतर मात्र कावेरी बाहेर जाण्यासाठी निघते. तेवढ्यातच यश तिच्या रूममध्ये येतो आणि सुवर्ण ज्वेलर्स पुणे असा पत्ता बघून मात्र आता त्याच्या लक्षात येतं की ही नक्कीच तिथे पॅन्डन विकायला चालली असेल आणि मला तिचा पाठलाग करायलाच हवा. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की घरामध्ये मात्र आता सुलक्षणा आणि तिचा नवरा दोघेही मिळून पूजेला बसतात, सोबत चिकूला सुद्धा पूजेला घेतात. त्यानंतर मात्र आता गुरुजी सांगतात, हे तुम्ही उचलून दाखवलं तर तुमची इच्छा नक्की पूर्ण होणार. इकडे सुलक्षणा त्याचे प्रयत्न करत असते. दुसरीकडे मंदिरात मात्र कावेरी आता दोघांच्या वतीने पूजा करते की तुम्ही दोघंही लवकरात लवकर घरी परत यावा. इकडे मात्र यश तिचा पाठलाग करत तिथपर्यंत पोहोचतो. घरी आल्यावर मात्र कावेरीच्या कपाळावर हळदी कुंकू दिसतं, त्यामुळे सुलक्षणा तिला जाब विचारते, तुला तर अडचण होती ना, मग हे हळदी कुंकू कुठून आलं? आणि आता मात्र कावेरी मोठ्या संकटात अडकते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.